तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलो दगडुमरा गावामध्ये. तर दगडुमरा गावामध्ये याच्या कारणाने आलो की आपले गणपती बाप्पा, तर आपले आपल्यासोबत आहेत ग गणपतीच्या मंडळाचे अध्यक्ष. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा तुम्ही.
आमचं नाव कार्तिक पाटील.
कार्तिक पाटे. आपल्या मंडळाचं नाव?
जय बजरंग मित्रमंडळ दगडउमरा.
दगडुमरा. आपलं मंडळ किती वर्ष झाले चालू आहे असं?
हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून चालू आहे.
चालू आहे. याच्या पहिले मग कोण सांभाळत होतं?
याच्या पहिले आमचे म्हणजे समजा बाबा, मग अशीच प्रथा चालत चालत आता आमच्यापर्यंत आली.
अच्छा अच्छा. मग तुम्ही किती वर्ष झाले याच्यामध्ये घुसले?
आम्ही आत्ता दोन वर्ष.
मित्रांनो, आपण थोडंसं बाहेर आलो, त्यांचा ते तिकडे भेळचा कार्यक्रम चालू आहे. आपल्याला बोलवतील नाही बोलवतील तो त्यांची प्रश्न, म्हणजे त्यांचा प्रश्न. तर अं, मला हे तुम्ही सांगा की हे जे तुम्ही मंडप वगैरे बनवलेलं आहे, डेकोरेशन, हे कुठं नाही?
हे बोरी मापारी.
फ्री वापरी. काय प्राईस आहे याला? म्हणजे किती
हे आमचे आता साडेआठ नऊ हजार रुपये घेतले.
दहा दिवसाची?
दहा दिवस.
स्पीकर वगैरे सगळं त्यांचं?
स्पीकर वगैरे सगळं.
अच्छा अच्छा. मग हे अं, दहा दिवसासाठी तुम्ही बोलवलं, मग ते येऊन बघत नाहीत का बा कसं चालू आहे काय?
हो, ते आजच येऊन बघितलं त्याने, काल येऊन गेले, ते सांगितलं असं असं करा हे वगैरे.
हां हां
पडदा गिरदा फाटला तर ते आता काय घेतील शंभर दोनशे शिल्लक ते देऊन टाकू. एकदा आपले स्पीकर हे जळाले आणि चार हजार रुपये लावून आणले, म्हणजे आमचं मंडळ होतं नव्हतं चक घाट्यात गेला.
हो, घाट्यात गेलं काय विषय नाही. बरं, आता हे जे भेळचा कार्यक्रम चालू आहे, हे तुम्ही कसं काय ठरवलं, नियोजन कसं लावलं?
हे म्हणजे असं रात्रीचा कसा लेकराचा मूड फ्रेश राहते, मग काहीतरी करायचं म्हणून करायचं बाबा.
भात घालायची तर मग अशी घालायची.
हो, अशी घालायची.
बरं ठीक आहे, मग चांगलं आहे. तर आम्हाला बोलवता का नाही खायला तुम्ही?
वा वा, तुम्हाला बोलवाय, तुम्हाला वाशिमहून बोलवलं राजा, मग आता इथे बोलवणार नाही का आम्ही?
हो, ते तर आहेच. तर चला मग मित्रांनो, आपण यांची प्रोसेस बघूयात. तर चला आपण तिकडे जाऊ. रेडी? चला मित्रांनो. काय मग मित्रांनो, कधी होती आपली ही भेळ?
काय भाऊ, ते देवान भाऊ लढायला तिकडे कांदे कापायचे
का हो, काय झालं? गर्लफ्रेंडनं धोका वगैरे तर नाही दिला?
नाही नाही, आज आलाच नाही फोन.
नाही ना, तसं काय नाही ना? अच्छा, फोन नाही आला का?
देवान भाऊ, मग तुम्हाला
बघू शकता इकडे भेळाची तयारी चालू आहे गणपती बाप्पाची आणि इकडे मुले झोपलेले आहेत. बघू शकता तुम्ही कधी.
गौरवची पॅन भरून सुरू कर.
लिंब, टमाटर आणि कांदा.
ही काकडी थांबा थांबा, काकडी आमच्या पास.
ही हे काय ती आजी आजी.
काकडी काकडी.
थांबा थांबा, रुको अभी. अरे न तू बाबा कांदा आणला बुवा.
भाऊ, गण थोडा लहान नाही का झालाय?
चला.
आ का हो?
अहो बापू, तुम्ही त्याचं टेन्शन नको घेऊ, लहानच मोठं आहे. आम्ही पाहतो कसं काय होते.
इकडे रात्रीचे गाणे लागणे चालू झालेले आहे. कार्तिक भाऊ ऑपरेटर. इकडे मोबाईल चार्जिंगची सुविधा आहे.
अरे
ए श्याम्या, भेळ घर नाही गेलं तेच तर म्हणलं.
बँड मास्टर योगेश पाठे बघू शकता, बँड वाजवत आणि लाजत आहेत, म्हणजे गंज वाजवत आहेत ते. मजा येत आहे त्यांना वाजवता वेळेस. बघू शकता तुम्ही सर्व लेकरांनी आपलं पार्टिसिपेट केलेलं आहे यामध्ये आणि मस्तपैकी भेळची पार्टी चालू आहे आमची.
आवाज लगेच सायलेंट करा.
नाही बघा, एक हप्ता मग ए योग्या, उठणे उठणे.
मौल्यवान टाईम आपल्या गंजाला धुण्यासाठी देण्यात येत. ते त्यांच्या घरचाच आहे बरं, ते गंज त्यांच्या घरचा म्हणून नाही धुत ते, पण ते कसं सगळ्यांसाठी धुत आहेत ते. कॅन पण त्यांच्या घरची आहे, बघू शकता, नाव योगेश.
लिंब साईड ठेवा.
कांदे कुठे रे? कांदे कापले.
एवढे टाकायचे काय?
भेळ बनवायला स्पेशल आपले विजू मामा आलेले आहेत. त्यांच्या गाड्या गुपचूपच्या त्यांच्या घरी बघू शकता. त्यांना सर्व रेसिपी माहिती आहे. सर्व शेव वगैरे घेऊन आले ते. कार्तिक भाऊने एक शेवचं आपलं सॉरी मुरमुऱ्याचं पाकिट दिलेलं आहे, लाह्याचं चाळीस रुपयाचं.
एक कक्को दोन हे टाकायची चटणी टाकायची बाहेर यायचे डान्स झाले.
धन्यवाद. आणि खटाई पहिला प्रसाद देव बाप्पाला, कारण त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला ही भेळ भेटलेली आहे, जेणेकरून त्यांच्यामुळे आम्ही भेळचा कार्यक्रम ठरवलेला आहे, म्हणून त्यांनाच प्रसाद पहिला.
नाही ना काहीच होत.
अरे अरे लवकर
पात्र इथं इथं हे दोन हे कागद हे इथं.
रामा. वाटण्या चालू झाल्या, वाटण्या.
बोला गणपती गजानन महाराज की जय.
Sorry sorry sorry.
Gajanan Ganpati Maharaj की जय. घ्या हो मंडळी घ्या.
घ्या हो मंडळी.
घ्या घ्या घ्या. <laughs> याच काय, घ्या घ्या घ्या.
एक नंबर.
एक नंबर. खाना झाल्याच्या नंतर पहा अशी झोपायची सोय लागते. धुणारा फक्त एकटा आपला कार्तिक.
मित्रांनो,
अशा तऱ्हेने आपला कार्यक्रम पार पडलेला आहे. आपला कार्तिक चालू आहे डान्स नाच.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया.
तर मित्रांनो, झोपायची वेळ झाली आहे, झोपूयात आता. गणपती बाप्पा की जय.